नमस्कार. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी निष्ठा राखणारे हे जे उमेदवार आहेत ते 100% जिंकणार आहेत. त्या 100% फिक्स जिंकणाऱ्या उमेदवारांची यादी आपल्याकडे आलेली आहे, ती आपण बघणार आहोत. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर आपला हा नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे, यामध्ये पहिलं नाव आहे स्नेहल जगताप. महाड विधानसभेच्या ह्या तरुण तडफदार भरत गोगावले यांचा पराभव निश्चित करतील, यात काही शंका नाही. पुढील नाव आहे आदित्य ठाकरे. वरळीचे विधानसभेचे उमेदवार आदित्य ठाकरे यांचा सुद्धा विजय निश्चित आहे. पुढील नाव आहे निष्ठावंत कैलास पाटील धाराशिवचे, हे आमदार सुद्धा नक्कीच जिंकतील, यात काही शंका नाही. पुढील नाव आहे संजय कदम. खेड दापोलीचे हे उमेदवार रामदास कदमांच्या सुपुत्राचा नक्कीच पराभव करतील. त्यानंतर पुढील नाव आहे निष्ठेचं दुसरं नाव नितीन देशमुख. बाळापूर अकोला जिल्ह्यातील या विधानसभेचे उमेदवार नितीन देशमुख हे सुद्धा जिंकतील, यात काही शंका नाही. पुढील नाव आहे नारायण राणे यांना नडणारे वैभव नाईक. कुडाळ विधानसभेचे हे सुद्धा आपला भगवा झेंडा फडकवतील, यात काही शंका नाही. पुढचं नाव आहे नितीन सावंत. कर्जत खालापूरचे तरुण तडफदार उमेदवार यांनी प्रचारात सगळ्यांपेक्षा जास्त आघाडी घेतली होती, त्यामुळे त्यांचासुद्धा विजय निश्चित आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे मुंबईतील ऋतुजा लटके. अंधेरी पूर्वच्या ह्या आमदारसुद्धा जिंकतील, यात काही शंका नाही. पुढील नाव आहे वरुण सरदेसाई. आदित्य ठाकरे यांचे मावस बंधू वांद्रे पूर्वमधून यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांनी सुद्धा आपला विजय निश्चित केलेला दिसत आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे भास्करराव जाधव. गुहागरचे हे शिवसेनेचा ढाण्या वाघ हे सुद्धा विधानसभेत पुन्हा एकदा एंट्री करतील, यात काही शंका नाही. पुढचं नाव आहे सुनील राऊत. संजय राऊत यांचे छोटे बंधू विक्रोळीचे हे सुद्धा आपली हॅट्रिक साधून विधानसभेत जातील, यात काही शंका नाही. पुढील नाव आहे सुनील प्रभू, अभ्यासू उमेदवार दिंडोशीचे, हे सुद्धा उद्धव ठाकरेंचे विश्वासू शिलेदार समजले जातात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजून कोणते उमेदवार आहेत की दुसऱ्या यादीत ते जिंकण्याच्या असतील? आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.